हॅलो. आला आवाज? आला आवाज?
हॅलो, हॅलो. हां.
आला का आवाज?
ते का बरं काय ते होल्ड ठेवलं होतं काय?
स्पीकर स्पीकर ऑन कर ना.
माझा? माझा का?
आवाज कस काय कमी झाला राव?
हे आवाज येतोय ना, येतोय.
माझा येतोय पण तुझा येत कमी येतोय मला.
आता येतो का?
हा.
हॅलो.
हा येतो ना.
हा तर मग एकंदरीत आता दोन हजार चोवीस अ, इलेक्शन समोर आले आणि आता पुन्हा पंतप्रधान मोदी साहेब अ, निवडणुकीसाठी उभे आहे.
जरा
तर आता तुम्हाला सांगतो, हे आमचं जे स्टेज आहे, न्यूजचं स्टेज आहे. काय इथे आम्ही पॉलिटिक्स वरती चर्चा करू शकतो.
हा.
तुम्हाला ते आवडत नाही आम्हाला माहिती आहे.
काय? हॅलो.
पॉलिटिक्स, पॉलिटिक्स, पॉलिटिक्स.
नाही, मला आवडत नाही पॉलिटिक्स असं काही नाही, पण सध्या तरी बिझी शेड्यूलमुळे मला आता मोदी म्हणजे गव्हर्नमेंटचा असा रूल आलाय का हे लागणार आहे त्याच्यावर, अ, जे पॉलिटिक्स विषय करतात ना त्यांच्यावर काहीतरी म्हणजे हाय बा काहीतरी, मी तुम्हाला रूल सांगल नंतर.
हं.
शेअर करेन व्हॉट्सअपला.
अच्छा, अच्छा. हं, हं.
हा, आवाजच बारीक झाला राव.
म्हणजे बोल ब अ, बोलण्यासाठी एक मिनिट हां. आता येतोय का? येतोय?
तू हेडफोन काढ ना, हेडफोन काढ ना.
हेडफोन नाही घातलेले मी.
आवाज कमी येऊ राहिला.
हे माझे माझे हेडफोन इकडे आहेत.
दोन सेकंद फक्त, दोन सेकंद थांब.
Okay, okay.
बोल बरं आता.
येतो का आता?
हॅलो.
बोल बोल जाऊ दे. ते आवाजच का फोन आल्यामुळे आवाज कमी झाला राव.
येतोय? हां, कॉल आला होता ना.
परत येतो का लाईव्ह? परत कट करून परत लाईव्ह.
हं, बरं ठीक आहे चालेल.